Bhandara जिल्ह्यातील साकोली येथे माजी आमदार डॉक्टर हेमकृष्ण कापगते यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून शामराव कापगते स्मृती प्रतिष्ठानतर्फे तसेच नवजीवन विद्यालय ज्युनियर कॉलेज साकोली यांच्या संयुक्त विद्यमानाने नेत्र आरोग्य तपासणी, वृक्ष लागवड करण्यात आले. शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी डॉक्टर सोमदत्त करंजेकर, जिल्हा परिषद सदस्या माहेश्वरी नेवारे, डॉक्टर गजानन डोंगरवार, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रुपेश बळवाईक, सरपंचा कुंदा डोंगरवार, दिलीप मासुरकर, रवी भोंगाणे, डी जी रंगारी, मनीषा काशीवार यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. शिबिरात महात्मे नेत्रपेढी नागपूरचे डॉक्टर श्रद्धा महाडिक, डॉक्टर प्रियेश माहुले यांनी नेत्र तर डॉक्टर रुपेश बळवाईक, डॉक्टर शकुंतला कापगते यांनी आरोग्य तपासणी केली. नवजीवन विद्यालय ज्युनियर कॉलेजच्या वतीने वृक्ष लागवड करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट मनीष कापगते तर उपस्थितांचे आभार आशिष शेडगे यांनी मानले. मदन कमाने, राज्य प्रतिनिधी, भंडारा.
डोळ्यांचे शिबिरं, रक्तदान कार्यक्रम, आरोग्य शिबिरं, मरणोत्तर नेत्रदान कार्यक्रम आणि देहदानसुद्धा हे उपक्रम सुरू असतात. लोकांना जातीचं प्रमाणपत्र मिळवून देण्यामध्ये, विशेषतः भटक्या लोकांच्या जातीच्या प्रमाणपत्रामध्ये कोदा कोदामेडीचे नाथोद्योगी लोक, चारगाव बिडरीचे बहुरूपी लोक आणि साकोली, पिंपळगाव आणि खै खैरलांजीचे गोपाळ लोक, या सगळ्यांच्या जातीचे प्रमाणपत्र देऊन आपण त्यांना जीवनातून उंच करण्यासाठी, म्हणजे त्यांची पातळी उंच करण्यासाठी त्यांनी शिक्षण घ्यावं आणि रास राष्ट्रीय प्रवाहात त्यांनी यावं अशा पद्धतीचा प्रयत्न असतो. ह्या उपक्रमामधनं जवळपास आतापर्यंत अडीच हजार लोकांचे मोतियाबिंदूचे ऑपरेशन आपण पूर्ण केलेले आहेत आणि आजसुद्धा अंदाजित आकडा दोनशे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.